तर तलवाडा ते पुरुषोत्तमपुरीला आपण जात आहोत मित्रांनो. ब्लॉग कंटिन्यू होणार आहे. चला तर जाऊया. मित्रांनो, आपण आता पुरुषोत्तमपुरीमध्ये आलो आहोत. आता आम्ही चाललो आहोत गंगामध्ये हातपाय धुवायला. मित्रांनो, आपण आता गंगामध्ये आलो आहोत. हे पहा मित्रांनो, आपण गंगाच्या कडेला आहोत. आता हातपाय धुतल्यानंतर आपण दर्शनाला जाणार आहोत मित्रांनो. शूटिंग काढतो मामाची. घेतली डुब्बी.
येऊ का? येऊ का?
महादेवाचं दर्शन घेऊया. ओम नमः शिवाय. हे पहा मित्रांनो, पुरुषोत्तमपुरीमध्ये आलेलो आहोत आपण. आणि अशी मूर्ती आहे मित्रांनो. इथं दोंड्याच्या महिन्यामध्ये जत्रा असते.
हे पहा मित्रांनो, हे असं मंदिर बनणार आहे इथं आणि मंदिराचं बांधकाम पण चालू आहे. आपण थोड्या वेळाने तिकडे जाणार आहोत. तुम्ही बघू शकता, श्री क्षेत्र पुरुषोत्तमपुरी मंदिर, गोदावरी नदीवर घाट व मंदिर परिसरात विकास नियोजित आराखडा. हे पहा मित्रांनो, आणि ह्या मंदिरासाठी 18 कोटी 21 लक्ष रुपये इतका निधी उपलब्ध झालेला आहे. हे पहा मित्रांनो, असं बांधकाम चालू आहे मंदिराचं. फार मोठं काम आहे.
आतली आतच आहे पण.
आतली आत एकदम भारी मंदिर होणार आहे.
मला वाटते तीन मंदिर.
तुम्हाला म्हणलं असतं मी तिकडे चला, पण तुमच्या घरी कसे अडचण आहे, माणूस पाहिजे घरी नाही का?
कुठे?
महादेवाला.
फाटे केले तो खांब उभे करा.
खांब उभा करायला. तर बघा मित्रांनो, हे मंदिर तलवाड्यापासून 40 किलोमीटर आहे आणि आता आपला ब्लॉग संपत आहे. आता आपण गावाकडे जाणार आहोत, तर नंतरच्या व्हिडिओमध्ये भेटू. तर सपोर्ट करा, लाईक करा.